काय पाहिजे?
लाईव्ह
नाही, नाही, त्यांनी सोडलेले. माझा फोन नाही माझ्याजवळ.
महाराष्ट्र ही संत महंतांची व राष्ट्रपुरुषांची भूमी म्हणून समजली जाते व बीड जिल्हा हा नेता घडवणारी पावन भूमी म्हणून समजली जाते. त्या धर्तीवर बीड जिल्ह्यातील परळी विधानसभेतील सर्वसामान्य गोरगरिबाच्या आणि कष्टकऱ्याचा हाकेला व म्हणून धावून येणारे सुनीलजी गुट्टे साहेब बीड जिल्ह्याच्या भूमीवर आणि महाराष्ट्राच्या धर्तीवर अतिवृष्टीच्या बदल्यामध्ये होरपळणाऱ्या शेतकऱ्यांच्या माध्यमातून त्यांना योग्य प्रकारे न्याय मिळवून जाते. त्यांनी जनसंवाद यात्रा मोठ्या प्रमाणात चालू केलेल्या असल्यामुळे ना भूत ना भविष्य असा त्यांना परळीच्या विधानसभेमधून साहेबांना पाठबळ मिळत आहे. आणि भविष्यात होणाऱ्या विधानसभेच्या माध्यमातून येथील बहादर जनता सुनीलजी गुट्टे यांच्या यांच्या माध्यमातून पंढरपूरच्या विठ्ठलासारखी मतदान रूपी उभा राहून आपल्या महान सुपुत्राला महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये पाठवल्याशिवाय राहणार नाही. कारण साखर सम्राट, उद्योग सम्राट म्हणून ज्या गुट्टे कुटुंबाकडे पाहिलं जाते त्या गुट्टे कुटुंबातील महान सुपुत्र आणि या भागाच्या वैभवशाली नेत्या सुदामतीताई गुट्टे यांचे सुपुत्र असल्यामुळे सर्वसामान्य जनतेची नाळ जुटलेली असल्यामुळे त्यांची एक कर्तबगार दिशा दिसून येते. साहेब, आपण प्रतिष्ठित घराण्याचे असल्यामुळे येथील बहादर जनता कोसो दूर असणाऱ्या परळी विधानसभेचा विकास करण्यासाठी आणि हा भाग सुजलाम सुफलाम करत आहे विकासाची गंगा आणण्यासाठी नक्कीच या वैभवशाली सुपुत्राला महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये पाठवले जाणार राहणार आहे. तरी साहेबाला आपण विचारू, साहेब, या भारत देशाचे कर्तबगार नेते म्हणून श्री शरदचंद्रजी पवार साहेब यांच्याकडे पाहिले जाते आणि सुदामतीताई गुट्टे यांच्या माध्यमातून आपण न भूत न भविष्य असे शेतकऱ्यांना न्याय भेटण्यासाठी, या सरकारला भाग पाडण्यासाठी आणि त्यांच्या मागण्या पूर्ण करण्यासाठी आपण शेतकरी संवाद यात्रा केलेल्या असल्यामुळे जनतेचा देखील आज दुसरा दिवस असल्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये प्रतिसाद मिळत असल्यामुळे आपण काय म्हणता?
नमस्कार. जनतेचा प्रतिसाद, शेतकऱ्यांचा प्रतिसाद अपरंपार आहे, खूप छान आहे. आणि आम्हाला अडीअडचणी जाणून घेण्याचा जो आमचा मुद्दा होता तो खरोखर खरा ठरलाय. आम्हाला सोयाबीनच्या रेटबद्दल, आम्हाला कापसाच्या रेटबद्दल, आम्हाला विम्याबद्दल आणि कर्जमुक्तीबद्दल ज्या गोष्टी वेदना शेतकऱ्यांच्या आहेत, आता गावोगावी फिरून त्याच्या पलीकडच्या पण त्यांच्या काय वेदना आहेत, अपेक्षा आहेत ह्या मतदारसंघामधल्या, त्या सगळ्या आम्हाला कळत आहेत. त्यांना ह्याच्या पलीकडे जाऊन रोजगारासाठी आणि दर महिन्याला त्यांना जोडधंदा काहीतरी मिळावा अशा अपेक्षा आहेत. इथले रोड, रस्ते, नाली, पाण्याची व्यवस्था, लाईट इथं कंटिन्यू नसती, लाईट येती जाती येती जाती, काहीच तीर्थता नसल्यामुळे हे लोक एवढे परेशान आहेत, शेतकरी एवढे जास्त परेशान आहेत आणि परिस्थिती खूप जास्त खराब आहे इथल्या भागाची.
तीच भागाची पाहणी करत करत आम्ही लोक असले तर गावांनी जातोय, नसले तर आम्ही शेतांनी जातोय. लोकांच्या, मजुरांच्या, कष्टकरी कंत्राटदारांच्या, हे सगळेच मजूर आणि शेतकरी ह्या सगळ्यांच्या अडचणी जाणून घेण्यासाठी आम्ही हे सगळे संवाद यात्रा काढलेली. आजचा दुसरा दिवस आहे आणि लोकांचा खूप खूप चांगला प्रतिसाद आहे.
सदरील येथील मायबाप जनता व शेतकरी माझ्यासाठी पंढरपूरचे विठ्ठल असून देत असून त्यांच्या माध्यमातूनच मी शेतकरी संवाद यात्रा केलेली असल्यामुळे ना भूत ना भविष्य महाराष्ट्राच्या धर्तीवर आणि बीड जिल्ह्याच्या भूमीवर चांगला प्रतिसाद मिळत असल्यामुळे भविष्यात शेतकऱ्यांच्या व्यथा राज्य शासनाला भाग पाडून त्यांचा मोबदला मी नक्कीच मिळवते अशी भरत्या लाईव्ह का माहिती देताना परळी विधानसभेचे नेते तथा भावी उमेदवार म्हणून सुनीलजी गुट्टे साहेब लाईव्ह दिवेकरला माहिती देताना बोलतात. पत्रकार बाबुराव तिडके, लाईव्ह दिव्य बीड.